Hello students and my dear friends, welcome back to my channel. बघा, आज आपण भाषांतर करा झटपट, how to translate. विद्यार्थी मित्रांनो, भाषांतर कसं करायचं? भाषांतर करत असताना त्याचे काही नियम असतात, त्याच्या काही अटी असतात आणि त्या अटी आपण कशा पाळल्या पाहिजे. आता मी या ठिकाणी तुम्हाला झटपट भाषांतर कसं करायचं याबद्दल माहिती सांगणार. तर झटपट म्हणजे काय, एकदम असं फर्र कोण पडत नाही, पण आपल्या जर बघा, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. आपल्याकडे जर प्रॅक्टिस असेल तर आपण कोणतंही भाषांतर फटकन असं करू शकतो. तसंच या ठिकाणी मित्रांनो, मी तुम्हाला वारंवार वारंवार असं, जसं की एखादा एखादा मूर्तिकार त्या दगडावरती अशी एखादा हातोडा वा वारंवार वारंवार मारत असतो, तसं आपलं सुद्धा आहे. इंग्रजीमध्ये आपण वारंवार वारंवार तीच कृती डबल डबल करत गेलो शंभर टक्के आपल्याला इंग्रजी येत असते. म्हणून आपण तुम्हाला मी नेहमी सांगत असतो, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. हे करत असताना मित्रांनो, जर कोणी असं अजून आपले चॅनल नवे असेल त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. आता पहा इकडं, हे करत असताना मित्रांनो आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की यामध्ये रूल्स कोणते आहेत, हे नियम कोणते आहेत, म्हणजे आपण त्या नियमांचं पालन कसं केलं पाहिजे, बरोबर आहे. उदाहरण पहा, या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे, मी अजूनही बाजारात आहे. आता मी तुम्हाला पाठीमागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलं की what is rules of translation, याचे नियम काय आहेत. तर आपल्याला सुरुवातीला कर्ता, कर्म, क्रियापद हे मराठी भाषेमध्ये मी लिहिलेलं आहे, परंतु इंग्रजी भाषेचं ट्रान्सलेशन करत असताना आपल्याला सुरुवातीला हे काय, कर्ता कोण आहे, मी म्हणजे काय घ्यायचं आपण आय. बघा इकडे मी सोप्या भाषेत सांगत आहे आय. आता हे झालं एक, इथं पहा एक दोन, अजूनही बाजारात दोन तीन चार समजा असं धरा. तर आपण आता नंबर एक, तर उलट आपल्याला असा क्रम घ्यायचा, एक असं म्हणजे नंबर एक काय झालं आहे, अजूनही बाजारात, अजूनही, किंवा असं एक नंबरला सुरुवातीला घ्या, नंतर उलट या असं. पहा आता मी साठी आपण मी मी साठी आय घेतला आपण, आय साठी इज घ्यायचं का नाही, कारण स्वतःसाठी जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा आपण ॲम घ्यायचं, I am. आता कुठं बाळा, where are you? I am in the school, I am on I am on the ground, I am in the market. पहा I am. आता अजूनही साठी शब्द काय घ्यायचा बघा, स्टील, बरोबर आहे. सांग बरं अजूनसाठी काय, I am still in the market. I am still, S T I double L, still in the market.
आता इथं आपण असं सुद्धा होऊ शकतो ना, I am in the market still, असं आपण सुद्धा घेऊ शकतो. दुसरं वाक्य सांग मला. पण हे करत असताना विद्यार्थी मित्रांनो की आपल्याला लक्षात ठेवायचं की कर्ता कर्म क्रियापद हे मराठीमध्ये झालं, पण उलट आपल्याला कसं आहे इंग्रजीमध्ये लिहित असताना सुरुवातीला कर्ता घ्यायचा आहे, कर्ता कर्म क्रियापद आहे ना, तर सुरुवातीला कर्म कर्ता घेतला, नंतर शेवटचं क्रियापद घ्यायचं. कोणते वाक्य पाहतो, I am I am a teacher, I am a boy. पण हे मित्रांनो करत असताना आपल्याला इंग्रजी वाक्य इंग्रजी इंग्रजीची प्रॅक्टिस करण्यासाठी एक सोपा आयडिया आहे तुम्हाला सांगतो. काहीच नाही, आपण आता घेतलेली नाही, दोन चार वाक्य घेतली, काय नाही, रोजचे पाच वाक्य घ्या आणि इंग्रजी बोलण्यासाठी आपण आरशा पुढे उभं राहायचं आहे. पुढं आरशा पुढे उभं राहा आणि म्हणत राहा I am still in the market, असं लिहायचं, वहीवरती लिहायचं, कागदावर लिहायचं, आरशा पुढे उभं राहायचं आणि प्रॅक्टिस करायची. प्रॅक्टिस केली की विद्यार्थी जर शंभर टक्के येतच हो. लहान बाळ असं बाळ असं एवढंसं छोटं बाळ असतं, दोन तीन एक दोन वर्षात नेमकं नेमकंच बोलायला शिकतं, तेव्हा त्याची आई त्याला म्हणते बाबा बाबा बाबा, मम्मा मम्मा बाबा बाबा. ते लेकरू असं करून हसत दिसतं, बघतंय हसतंय, पण त्या लेकराला सुद्धा आपण काय सांगतो, लँग्वेज is most important. आपण कोणती भाषा शिकवतो? इंग्लंड अमेरिकेमध्ये मुलं काय म्हणतात, mummy mummy, mom mom, dad dad, म्हणजे त्यांना ती भाषा वारंवार बोलल्याच्या नंतर आपोआप येते. तसंच मित्रांनो तुमचं आहे, तुम्ही जर ही प्रॅक्टिस करत राहिली, आता आपण तर समजा मोठे झालो आहोत, आपल्याला मराठी जास्त भाषा येते किंवा हिंदी हिंदी येते, पण ती भाषा आली तरी सुद्धा आपल्याला आपण या इंग्रजीची प्रॅक्टिस केली तर शंभर टक्के तुम्हाला तिची येऊन जाते, आपोआप येते, आपोआप. माझ्या वर्गातली मुलं प्राची, सृष्टी, देवयानी, दुर्वा, काहीच गरज नाही त्याला सांगायची, ते वारंवार वारंवार बोलून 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 ते असं एवढं परफेक्ट झालेत की त्यांना सांगायचं कामच नाही, ते पूर्ण इंग्रजी असं बोलतात. साधे साधे सोपे सोपे वाक्य, शंभर वाक्य लिहा म्हणलं तर ते एक पाच दहा मिनिटामध्ये शंभर वाक्य लिहितात. म्हणजे त्यांची एवढी प्रॅक्टिस झाली आहे, कारण ते घरी जातात, आरशा पुढे उभं राहतात आणि असे रोजचे दहा दहा वाक्य असे म्हणत राहतात. म्हणल्यानं काय होतं मुलांनो, आपण जर सारखं म्हणत राहिलो की त्याची प्रॅक्टिस होते. पुढचं वाक्य हे बाळा, मी तुझ्यापेक्षा जास्त हुशार आहे. मी तुझ्यापेक्षा मी तुझ्यापेक्षा जास्त हुशार आहे. आता पहा, मी तुझ्यापेक्षा जास्त हुशार आहे. आता या ठिकाणी आपल्याला कर्ता कुठं, कर्म कुठं, क्रियापद कुठं हे लक्षात ठेवा. बघा मी काय मुलांनो, हे कर्ता म्हणजे आय, आपल्याला आता कर्ता कर्म हे क्रियापद काय आहे, आयसाठी I am, I am. आता I am more clever than you. तर मोर क्लेवर म्हणजे काय रे, जास्त. हे पहा काय झालं, more clever, more clever, more clever. I am more, मी आहे जास्त हुशार तुझ्यापेक्षा, असं उलट अर्थ मारते कसा इंग्रजीमध्ये बरं. I am more clever than you. I मी आहे जास्त हुशार तुझ्यापेक्षा. आपल्याकडे हे पुन्हा मी आहे जास्त हुशार तुझ्यापेक्षा हे आपल्या इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट असं लिहायचंय, तर मराठीमध्ये मी तुझ्यापेक्षा जास्त हुशार आहे. Please tell me third sentence. मी चहा मागवली आहे. मी चहा मागवली. मी चहा मागवली आहे. आता इथं कसं लिहिणार बाळा? सर कसं लिहावं आता बाबा? आता मागवली शब्द मला कळणार. आता मागवली म्हणजे एम ए जी असं लिहितो का? नाही, तर ऑर्डर हा शब्द आपल्याला आला पाहिजे. I I have ordered tea. I have ordered, O R D E R D, ordered tea. मी चहा मागवली आहे. मी काय घेतलं? मी साठी आय घेतलं, आय साठी हॅव. आता हॅव कसं घेतलं? इज घ्या, एम घ्या? नाही. या ठिकाणी आपल्याला जेव्हा एखादी गोष्ट आपण करत असतो, काय मागवली, त्यामुळे आपण या ठिकाणी हा घेतला. हे कोणत्या काळामधलं वाक्य पहा. मी चहा मागवली आहे, वर्तमान काळ, पण कोणता हे आपण लक्षात ठेवून आपण एखादी कोणती ॲम कधी घ्यायचं, इज समजा ॲम घ्यायचं स्वतःसाठी असेल तर आपण ॲम घ्यायचं आहे, पण हे हॅव या ठिकाणी घ्यायचं आहे. मी चहा मागवली आहे, I have. आता पुढे घ्या चार नंबर, माझी पेन हरवली. माझी पेन हरवली. आता या ठिकाणी या माझी पेन हरवली आहे असं लिहिले का मी? नाही, फक्त माझी पेन हरवली म्हणजे क्रिया होऊन गेली आहे. पहा, my pen is lost, my pen lost एवढंच लिहा, माय पेन लॉस्ट. आता माझी पेन हरवली आहे म्हणजे कसे इथे इज येईल हे का नाही? मग आपण काय करायचं, फक्त माय पेन लॉस्ट, माझी पेन हरवली. आता पुढे या पाचवं, आता पहा, माझा भाऊ भाऊ हुशार आहे. आता मुलांनो, आपल्याला माझ्यासाठी काय घ्यायचं? मी घ्यायचं नाही, माझ्यासाठी माय घ्यायचं. माय कोण रे? माझा भाऊ. हे एकच आहे ना. आता माझा पुन्हा इज घ्यायचं का? नाही, हा माझा भाऊ एकच शब्द आहे. My brother, B R O T H E R, my brother. आयसाठी is. आता माय ब्रदर ॲम होईल का? नाही. हॅव होईल का? नाही. आता ह्या म्हणजे असणे, पण या ठिकाणी माय ब्रदर is घ्यायचं आहे. आहेसाठी आपण घ्यायचं my brother is, पुढे sir, my brother is clever किंवा स्मार्ट. आपण स्मार्ट घ्या किंवा क्लेवर घ्या. My brother is C L V E R, clever, किंवा आपण ऑब्लिक स्मार्ट सुद्धा लिहू शकतो. काय पण द्या. नंतर पुढे सांग मला. मला इंग्रजी बोलायला आवडते. मला इंग्रजी बोलायला आवडते. तुला काय आवडतं बाळा? माझा मित्र म्हणतो, मला शेत शेतात जाऊन बैल वळायला आवडतं. What is this? चांगली गोष्ट आहे, पण ते करत असताना सुद्धा आपल्याला इंग्रजी शिकायला शिकायला सुद्धा आवडलं पाहिजे. आता तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी शिकायला कधी आवडते? जेव्हा आपण एखादी गोष्ट प्रॅक्टिस करतो आणि माझा विद्यार्थी जातो घरी आणि पप्पाला बोलतो, "Please give me pen, daddy." पप्पा, please give me notebook. My dear mother, please give me notebook. असं म्हणल्यावर त्या मम्मीच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहिल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. पण हे जर तुम्हाला करायचं असेल तर इंग्लिश गुरु सेईंग, मी तुम्हाला सांगतो ना कसं करायचं. प्रॅक्टिस. प्रॅक्टिस केल्याशिवाय तुम्हाला काही येणार नाही. पुढचं सांग बरं. मला इंग्रजी बोलायला आवडते. I like to speak English. I मला साठी घ्या. आय मला इंग्रजी बोलायला, थांबा, मला इंग्रजी बोलायला आवडते लिहा इथं आहे नाही.
पहा, मला इंग्रजी बोलायला आवडते. आय, आता आवडण्यासाठी काय घेणार? I like, I like काय बा? टू स्पीक म्हणजे बोलायला. I like to speak. काय आवडतं तुला बोलायला? इंग्रजी, इंग्लिश. हा, मला इंग्रजी बोलायला आवडते. एकदम सोपे आणि साध्या सरळ भाषेमध्ये आपण या ठिकाणी मुलांनो ट्रान्सलेशन झटपट करायला शिकायचं आहे. अ- अशा प्रकारे आपण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थी मित्रांचे धन्यवाद. Thank you.